Shri Swami Samarth. Mahashivratri हा आपल्या हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा आणि मोठा सण मानला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये लहानातील लहान किंवा मोठ्यातील मोठ्या व्यक्तींचा देखील उपवास असतो. महाशिवरात्रीचा उपवास केल्यामुळे आपल्याला संपूर्ण वर्षातील सोमवार चे व्रत केल्याचे फळ मिळत असते. तसेच महादेवांच्या प्रदोष व्रताचे फळ देखील आपल्याला मिळत असतं. इतकं या महाशिवरात्रीच्या व्रताचं महत्त्व आहे. पण या ज्या तीन स्त्रिया आहेत त्यांनी चुकूनही या दिवशी महाशिवरात्रीचं व्रत करू नये. महाशिवरात्रीचं व्रत कोणी करावं, कोणी करू नये, कोणी हे व्रत केल्यानंतर त्याचे फळ या व्रताचे मिळत नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर खाली जो मी लिंक देत आहे ती जाऊन तुम्ही पहा नक्की आपल्या चॅनलवरती आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.